शरीराने धडधाकड असणारी मंडळी सतत शासनाकडे मोर्चे, आंदोलने करत आपल्या मागण्या मागितल्या जातात. अलीकडे समाजात प्रचंड बेकारी वाढल्यामुळे तरुण स्वतःच्या पायावर उभे राहण्याऐवजी कोणाचा तरी आधार मागू लागलाय. बेकारीतून गुन्हेगारी, व्यसनाधीन पिढी बनत चालली आहे. पोलीस प्रशासन गणेशोत्सव अथवा इतर वेळा समाजातील वाढती व्यसन व्यसनाधीनता कमी करण्यासाठी नशामुक्तीसारखी मोहीम राबवल्याचा आभास निर्माण केला जातो. मात्र कमी झाली की नाही हे त्यांनाच ठाऊक. एवढे सांगण्याचं तात्पर्य असे की समाजात अशा अनेक घटना, व्यक्तिमत्व असे असते की ते दिशादर्शक ठरू शकतात. अंबेजोगाई शहराच्या योगेश्वरी देवी मंदिराच्या परिसरात असणाऱ्या लिंबाच्या झाडाखाली एक महिला व एक पुरुष, दोघेही डोळ्याने अंध होते. त्या महिलेच्या हातात प्लास्टिकच्या पट्ट्या होत्या. त्या पट्ट्याचा पट्ट्याच्या माध्यमातून ती अंध महिला विणत होती. त्यातल्या त्यात महत्वाचे म्हणजे डोळ्याने दिसत नसले तरी तंतोतंत प्लास्टिकच्या कोणत्या रंगाची कुठे पट्टी वापरायची तिथे वापरली जात असल्याने आकर्षक बॅग आकार घेत होती. दुसरे शेजारी पुरुष, त्यांच्याही हातात लहान मुलांच्या मुलांना खेळणीसाठी खेळणे होते. करमणुकीसाठी नाही तर विक्रीसाठी. त्यांचे नाव काय वगैरे विचार विचारणा करू वाटली नाही, त्यामुळे आम्ही त्यांचे नावही विचारले नाही. मात्र एक गोष्ट नक्की की आपण डोळ्याने अंध आहोत, काहीच करू शकत नाही, ते हताश होऊन बसले नाहीत. त्यांनी शिक्षण घेऊन ती कला जोपासली असावी. धडधाकड असणारी माणसे शासनाची योजना हडप करण्यासाठी टपून बसले असताना या दोन अंध महिला व पुरुष कृतीतून स्वाभिमानाचा धडा देत होते, एवढे मात्र नक्की.